दादा.
हा.
हा, व्यवहार कसा झाला पाहिजे एका झटक्यात? हा हा बाई, सांगा तुमची सही सुपारी बेना किती आहे?
हो. हो. काय? ब्याऐंशी हजार घेणार.
बापरे बाप बाप, ब्याऐंशी हजार.
हो. कमी झाले.
हे नाही नाही नाही, बरोबर झाले ब्याऐंशी हजार.
हो.
एक काम करा ना बाई, तुम्हाला त्या वरला दोन आहेत ना, त्या कमी करी टाका तुम्ही.
काय? हा. त्या अजिबात कमी व्हावा नाहीत.
गैरा मोठा आहेत त्या दोन,
त्या कमी व्हावा नाहीत.
कमी करी टाका ना बाई.
नाही सांग ना.
बापरे. औ
त्या बाईला म्हणा, तुम्हाला दोन घरा मोठा आहे, माय एकटा होळी दाबाणार नाही रे.
हा हा ओ बापरे, खाली बस, खाली बस. अहो बाई, तुम्हाला राग आला का?
बोलतो का शेंगा चोलतो? आणि मग?
अहो तसं नाही, आमचा चाळीस पोरांचा ग्रुप आहे.
हो.
दोन दोन हजार रुपये गोळा करता, ऐंशी हजार रुपये येऊ गोळा होऊन जाता.
बरोबर आहे.
पण ते वरचे दोन आहे ना, कोणी दहा देतो, कोणी शंभर देतो, कोणी पन्नास देतो, इतकी मोठी चिल्लर होऊन जाते, ते आमच्याकडं दाबली जात नाही.
हा.
तो बोलला तो की आमच्याकडं दाबणार नाही. हा, गैर मोठे राहतात ते दोन हजाराची चिल्लर.
अजिबात कमी व्हावा नाहीत.
हा नाही ना बाई, गैरा मोठा आहेत ना त्या, घरी टाका तुम्ही.
कमी व्हावा नाहीत.
गैरमोड तो टोड करी सांगाय व्यवहार मी करत साला रातभर बी लटकी बस मागतो तिले तरी ती युतुशी बी बसरणार नाही.
हा हा हा, पाय ना वसरते ना खाली पाय ना.
अरे तिड्या साला गंधा तोडना बाई, त्याच सोडा, त्याला व्यवहाराचं नॉलेज नाही. कसं आहे, सर्व मिळून त्यांच्या हातात देऊन दिलेलं आहे म्हणून करायचंय. पहिली गोष्ट बाई, व्यवहार सांगतो तुम्हाला. किती सांगितले बाई?
ब्याऐंशी हजार.
एक काम करा, खरंच हे तुमचे वरचे दोन तुम्ही करी कमी करा आणि ऐंशी हजार एक रुपया तुम्ही घ्या.
काय? तुम्ही बी ऐकल्या, आम्ही वरला आमना दोन कमी करसूत, पण तुम्हाला तो एक आहे ना, त्याला कट करणं पडेल.
बोला. हा,
बापरे. अहो बाई, तुम्हाला त्या वरला दोन आहेत ना, त्या कमी जास्त होऊ शकतील, पण आमना जर एक कट होय ना बस मग.
काय? हा. अहो कट करी टाका.
नाही ना जमावूच नाही ते.
अरे काय काय नाही म्हणा, एक करता सर्व व्यवहार
आमना एक वर्ष सात फरक करोड नाही यावर.
हा का करोडना व्यवहारच माणसाचे जर येणार आहे ना, कोणी काय देस एक हजार एक, दहा हजार एक, एकशे एक, एक लाख एक, कोटीना व्यवहार एक शिवाय अपुरा रास.
एक हजार एक, दहा हजार एक, एकशे एक, एक लाख एक.
आणि तू खुशाल सांग आणि एक कट करा, आमना एक अजिबात कट होणार नाही.
तो आमना एक पुढेच राहील. हो.
हा, कट होऊ देवा नाही. हा, कट होणार नाही.
कट होणार रे.
अहो, कट करी टाका.
अहो बाई, तुम्हाला वरला दोन कमी होऊ शकतील, पण आमना जर एक कट होईल ना, का रे, असं होईल मग चला.
हा. हा. हा.
जाऊ दे.
हा,
बाई ना मान दिलो बाई, तुमच्याही जाऊ द्या, आमच्याही जाऊ द्या. ऐंशी हजार पाचशे एक रुपया तुम्ही घ्या.
Done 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 done.
Done झाला व्यवहार.
हो.
ए, नाव सांग.
हा
नाव सांगा.
हाँ, अभी मैं क्या बोलता?
का हो?
आता तर चालू मराठी होता, दारी हिंदी.
नहीं नहीं नहीं, आता मेरे मेरे को मराठी समझेंगी भी ना, ना आएंगी भी ना. अभी मेरा हिंदी का टाइम हो गया है,
अभी फिर
अभी मेरे को हिंदी बोलना पड़ेगी.
उसके साथ में हिंदी में बोल.
अरे भाई, मेरे साथ में हिंदी बोलना. हाँ हाँ, मैं सांगणार तसं बोलणार ना.
चलेगा.
हा हा, कसा मला समजत नाही बरं ते मराठा.
चलेगा. हाँ.
हा हाँ, मैं काय सांगणार?
बताओ. क्या?
मैं क्या बोलता?
क्या बोलता?
आ, तुम्हारी खोलो ना हमारा डालो. अरे तुम्हारी डायरी खोलो, हमारा नाम डालो.
फिर ऐसा बोलो ना.
हाँ हाँ, आपने फॉरेन के नाम बताता.
बताओ.
Yes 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 yes.
हाँ हाँ हाँ, क्या? नो नो नो,
फॉरेन के नाम बता, वो नाम में वजन है.
फॉरेन के नाम वजन है ना. हाँ, इनका नाम लिखो, शट उगले.
इनका नाम?
अरे साला भोसड़ी के हिसाब से बोल.
हाँ
अरे उधर शेठ लोग बोलते, उगले अन्ना है.
हाँ हाँ
बिजनेस की वजह से लोग क्या बोलते हैं, सेठ.
हाँ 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 हाँ, नहीं हो, मैं शॉर्टकट बताता.
तू उगले को अलग कर और शेठ को अलग कर, वो गले गले आए को था ना रे. कैसा?
शट उगले.
तू इधर का इस नाम बोल, क्या नाम बोलेगा?
हाँ, इधर का नाम आ, क्रांती सोनवणे.
ऐसा मत बोल, उसको शॉर्टकट में नाम बता.
हाँ का?
क्रांति क्रांति सोपान सोनोने.
हाँ, कैसा?
फिर कैसा बोलेगा उसको? क्रासो सोनोने.
हाँ, कला सो सोनोने,
क्रासो सोनोने म्हणजे क्रांती क्रांती सोपान सोनोने.
क्रासो सोनोने. हाँ, क्रांती सोपान सोनोने.